नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. उडीद पिकामध्ये आज तणनाशकाची आपली फवारणी चालू आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे स्प्रे चालू आहे. आणि औषध कोणतं वापरले मित्रांनो, तर आपण टर्गा सुपर वापरले. त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये इफको कंपनीचं नॅनो डीएपी घेतले आणि स्टिकर घेतले. तर हेच कॉम्बिनेशन काय, याचं प्रमाण किती ठेवायचे, एकरी डोस कसा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे दोन महिने तुमच्या प्लॉटमध्ये तण येणार नाही. आणि अशा प्रकारचा पूर्ण काळा उडीद तुम्हाला पूर्ण क्षेत्रामध्ये दिसेल, एकही तण दिसणार नाही. तुमचं तण कोणत्या प्रकारचा असो, सगळे तण हे टर्गा सुपर जाळणार आहे. आणि कसं वापरायचं याच्याबद्दल व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या तणनाशकाबद्दलच्या अडचणी सगळ्या काही दूर होणार आहेत. केल्यानंतर उगवणीनंतरची जे तणनाशक आहे ते कोणतं आहे, सगळ्यात बेस्ट कोणतं, मी एकच सांगणार आहे, ज्याचा रिझल्ट उडीद आणि मुगासाठी शंभर टक्के लागू होतो आणि सर्व प्रकारचे तण यांनी मारणार आहे. तर मित्रांनो, टर्गा सुपर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये Quizalofop पाच टक्के ई सी हे कंटेंट आहे. हे डाळवर्गीय म्हणजे तुमची मूग आणि उडीद यांना चालून जातं. आणि याचं प्रमाण किती वापरायचं आहे, एकरी डोस किती वापरायचा आहे, त्यावेळेस याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तर कसं वापरायचं तुम्हाला जाणून घ्या, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, टर्गा सुपरच का, इतर पण आहेत. बी एस एफ कंपनीचं ओडिसी दाखवलं मी तुम्हाला, बी एस एफ कंपनीचं ओडिसी पण जमतं, पण थोडासा पानं जे आहे ते करपल्यासारखे होतात. तर टर्गा सुपर जे आहे का मित्रांनो, हे शंभर टक्के तुमच्या उडीद पिकातलं जे तण येतं पुढचे दहा दिवस तर ते तण तुम्हाला खाक झाले दिसेल, पण त्याच्यानंतर इकडे या पंचेचाळीस दिवस, त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसापर्यंत तुम्हाला तण येणार नाही. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता, हा जो केन आहे हा केना सुद्धा हा टर्गा सुपर मधलं जे कंटेंट आहे Quizalofop पाच टक्के ई सी हे पूर्णपणे त्याला खाक करून टाकतं. तर मला शंभर टक्के हे टर्गा सुपरच वापरायचं. कुणी जरी काही म्हणलं तरी पण दुसरं वापरू नका, स्ट्रेस निर्माण होतं पानावर. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये अजून काही जर शेतकऱ्यांना भीती वाटली किंवा आम्ही तणनाशक फवारले उडीद पिकामध्ये तर घ्यायला होतं, आंतरपीक आमचं सोयाबीन आहे, तर तुम्ही त्या टायमाला बी एस एफ कंपनीचं ओडिसी वापरा. जर तुमचं आंतरपीक उडीद आहे, तूर उडीद असेल तर तुम्ही हेच वापरायचं, टर्गा सुपरच वापरायचं, काहीच काळजी नाही दुसरं घ्यायचं. तरी सुद्धा त्याला शेतकऱ्यांना जर वाटलं भीती, शॉक बसल तर मी काय करू, माझे पान जर जळायला लागली, भीती जर वाटायला लागली, तर त्यांनी त्याच्यामध्ये काही नाही, चाळीस एम एल इफको कंपनीची नॅनो डी ए पी वापरा, युरिया वापरायचा आहे. नॅनो युरिया प्लस भेटतं मार्केटमध्ये, दोनशे रुपयाला बॉटल भेटते. चाळीस एम एल पंपाला टाकायचं, शॉक बसणार नाही, तण जळायची प्रक्रिया चालूच राहणार. रिझल्ट वाढवायचा असेल कुठल्या प्रकारचं तणनाशक फवारा, कशा प्रकारची वापरा, टॉनिक वापरा, काही करा, स्टिकर वापरायचे सिलिकॉन बेस्ड, एवढं मात्र लक्षात ठेवा. तुमच्या उडीद तणनाशकामध्ये एक पण तण राहणार नाही आणि उडीद असा काळा भंगार दिसेल पूर्ण प्लॉटवर जसा उडीद दिसतोय, मी तुम्हाला फक्त जिथं तण आहे तेवढं दाखवलं, एवढंच राहिले तण. आमच्या ह्या प्लॉटमध्ये कुठंच तण नाही. पाऊस मात्र गेलाय. काळजी घ्यायची की वल पाहिजे, वलीशिवाय रिझल्ट येत नाही. शेतकऱ्यांची ओरड येते की आम्ही तणनाशक वापरतो पण कसं काय रिझल्ट आला नाही. रिझल्ट याचं कारण आहे मित्रांनो, जमिनीमध्ये वल पाहिजे आणि दिवसमान म्हणजे कालावधी किती पाहिजे, तर उडीद उगून आल्यानंतर एकवीस दिवस, एवढी मात्र काळजी घ्यायची. पंधरा दिवसाच्या पुढे कधीही फवारू शकतात. एकवीस दिवसापर्यंत फवारा, जास्तीत जास्त अठ्ठावीस दिवस, एवढं लक्षात ठेवा. दोन हप्त्याच्या नंतर उगवून आल्यानंतर त्याच्या पुढेच फवारायचे. आणि तण सुद्धा मित्रांनो जास्त मोठं झालेल्याचा रिझल्ट येत नाही, दोन पानाचे तण त्याच्यावर रिझल्ट येतो, एवढी काळजी घ्यायची. तुम्हाला हे आंतरपीक उडीद मुगासोबत जमतं, जास्तीत जास्त तुरीला काढू शकतात, पण तुरीसोबत मी शिफारस करत नाही, पण तरी पण तुम्ही रिस्कवर घेऊ शकतात. जर आंतरपीक सोयाबीन असेल तर बी एस एफ कंपनीचं ओडिसी वापरायचं, अतिरिक्त दुसरं घ्यायचं नाही, दुकानदाराचं ऐकायचं नाही. फसवेगिरीचं प्रमाण वाढलंय, मार्केटमध्ये भरपूर रेट आहे, कमी खर्चामध्ये रिझल्ट टार्गा सुपरचा बेस्ट आहे. आणि टार्गा सुपर आज नाही मार्केटमध्ये मित्रांनो, सगळे जवान होते तेव्हा टार्गा सुपर होतं. कापसात तर सगळ्यात बेस्ट रिझल्ट देऊन गेले, पण आता याचा प्लसमध्ये आलंय ते गोदरेज कंपनीचं, कापसासाठी ते वापरा, उडीदासाठी हे वापरायचं. काही अडचण आली तर व्हिडिओला नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मला मी उत्तर देऊन जाईल. आणि व्हिडिओ माझी आवडली असेल चॅनल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.